मिठाईमध्ये दूध पावडर, मावा, खवा, तूप असं काहीच वापरलेलं नाही. 3 साहित्य वापरून मिठाई केलेली आहे. फूड कलर वापरला नसल्यामुळे लहानांपासून मोठ्यापर्यंत खाण्यासाठी एकदम बेस्ट अशी आहे. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, सुरुवातीला आपण गॅसकडे वळूया. तर गॅस चालू केला इथे आणि गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. शक्यतो करून नॉनस्टिकचाच पॅन घ्या, नसेल तर ठीक आहे कढई घेतली तर, पण नॉनस्टिकचा घेतला तर त्याच्यात काहीच चिटकून बसत नाही. तर इथे बघा मी काय घातलं, 2 कप इतकं नारळाचा बुरादा घातला आहे, म्हणजे डेसिकेट कोकोनट. त्याच्यासाठी 1 कप इतकं दूध घातलेलं आहे. आता नारळाचा जर बुरादा नसेल तर काय करायचं, घरातला ओला नारळ जो असतो ना तो मोरलीवरती खवून घ्यायचा आणि तो थोडासा भाजून घ्यायचा आणि मग ह्याचे तुम्ही मिठाई करायला घ्या, मस्त अशी होते. पण हा नारळाचा बुरादा आहे ना तुम्हाला कुठल्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये सहज मिळून जाईल. तर 2 कप नारळाचा बुरादा घातला, त्यासाठी 1 कप दूध घातलेला आहे आणि छान असं मी मिक्स करत आहे. गॅस हा बारीक ठेवलेला आहे, बघू शकता. तर आपल्याला हे मिश्रण 3 ते 4 मिनिटं परतत राहायचं आहे, कारण दूध आटूसपर्यंत 3 ते 4 मिनिटं लागतातच. छान हे परतून झालं, दूध आटलंय आपल्याला वाटलं, मग ह्याच्यामध्ये घालायची आपल्याला पिठी साखर. तर इथं मी मोठी साखर आहे ना ती मिक्सरला लावून घेतले आणि 0.75 कप इतकी साखर घातलेली आहे. आता तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल ना तर आणखीन थोडीशी साखर वाढवू शकता किंवा कमी करू शकता. तर आपण पिठी साखर घातली ना मग नंतर हे मिश्रण ना थोडंसं लूज होतं, सैलसर होतं. बघा तुम्हाला इथे दिसत असेल. तर आपल्याला हे सतत परतत राहायचं आहे, गॅस हा कमी ठेवायचा आणि सतत हलवत राहायचा आहे. तर बघा छान असं परतत राहिलेलं आहे, तुम्हाला थोडंसं इथे घट्ट झालेलं दिसतच असेल. तर आणखीन आपण 1 ते 2 मिनटं परतत राहूया. आधी तुम्हाला विचारते, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला की नाही? केला असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं ना तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे माझे येणारे सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर बघा मी आणखीन छान 1 ते 2 मिनटं परतलं, म्हणजे जवळजवळ हे परतायला ना 7 ते 8 मिनटं लागतं. छान असा एकजीव गोळा झालेला आहे बघा इथे. नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे विलायची पूड आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण झालंय कसं ओळखायचं, तर अगोदर बघा ओलसर असं मिश्रण होतं आपण पिठी साखर घातल्यामुळे. नंतर बघा आता सुकं सुकं असं झालेलं आहे, ह्यांचा छान असा एकजीव गोळा झालेला आहे, तेव्हा समजायचं आपलं हे मिठाईसाठी तयार झालेलं आहे. मग त्यातले 4 भागामध्ये अशा प्रकारे भाग करायचे, त्याच्यातला एक भाग आपल्याला बाजूला काढून ठेवायचा आहे व्हाईटसाठी, आणि बाकीची जी मिठाई आहे त्याला आपल्याला कलरसाठी इथे पिंक कलर वापरायचा आहे. तर तुमच्याकडे जर फूड कलर असेल तो वापरू शकता, पण इथे मी फूड कलर वापरलेला नाही. मी काय केलं, एक बीट असतं त्याच्यावरचे सालं काढले, बारीक फोडी केल्या आणि मिक्सरला छान असं वाटून घेतलं आणि त्याचा ज्यूस काढलेला आहे. तर तो इथे मी घातलेला 2 चमचे किंवा थोडासा कमी केला तरीसुद्धा चालेल, म्हणजे आपण बीटचा ज्यूस वापरत असल्यामुळे इथे कमी किंवा जास्त घातला तरी काहीच फरक पडत नाही. तो घातल्यानंतर छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बघा कलर किती छान आलेला आहे, आपण कुठलाही फूड कलर न वापरता. आता इथं आपलं हे मिश्रण तयार आहे, गॅस बंद केला आहे आणि मी अशा प्रकारे ताटामध्ये काढून ठेवले, म्हणजे थोडंसं थंड होईल, आपल्याला पूर्ण थंड करायचं नाही. बघा आपण अगोदर ना व्हाईटचं मिश्रण बाजूला काढलं होतं बघा, त्याच्यामध्ये आपल्याला इथे ड्रायफ्रूट घालायचे. तर इथं मी काजू बदाम छोटे छोटे असे चिरून घेतलेले आहेत आणि ते आपल्याला मिक्स करायचे आहेत. म्हणजे ही मिठाई आपण खातो ना तेव्हा दाताखाल्यानंतर खूप छान लागतात खायला, त्याच्यामुळे नक्की टाका.
तर बघा ते टाकल्यानंतर छान असे मिक्स करून घेतले. तर आपलं व्हाईट मिश्रण आहे ना त्याचे आपल्याला छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत. तर बघा ते सहज वळले जातात छान असे, पूर्ण थंड करून घ्यायचं नाही. जर तुम्हाला ह्याचे असे छोटे लाडू वळायला येईना तर काय करायचं, एकदा मिक्सरला फिरवून घ्या हे मिश्रण, मग लाडू करायला घ्या, येतात. म्हणजे ह्याच्यात बिघडण्यासारखं काहीच नाही. आता तुम्ही ह्याला मिठाई म्हणू शकता किंवा नारळाचे लाडू म्हणलात तरीसुद्धा चालेल. बघा इथे माझे एवढे झालेले आहेत हे छोटे छोटे लाडू. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, आता आपल्याला लाडू करायला घ्यायचे आहेत ते म्हणजे जे आपलं पिंक कलरचं आहे त्याच्यामध्ये छोटासा गोळा घ्यायचा आणि तो बघा हातावर छान अशी शाईन येऊ द्यायची आणि अशा प्रकारे आपल्याला पारी म्हणतो ना आपण तशी हातावर करून घ्यायची छोटीशी. आणि जे व्हाईट कलरचा बॉल्स आहे म्हणजे आपल्याला व्हाईट कलरचा जो लाडू आहे तो याच्यामध्ये ठेवून आपल्याला अशा प्रकारे कव्हर करायचा आहे. म्हणजे आपण पुरणपोळीला कसा उंडा करतो त्या पद्धतीत करून घ्यायचा आहे. आणि बघा आणि गोळा करून झाल्यानंतर ना मग हातावरती दोन्ही हाताच्या मध्ये ह्याला अशा प्रकारे करायचं, म्हणजे शाईन पण येतो, गोल गरगरीत असा आपला लाडू होतो. तर बघा ह्या पद्धतीने करायचा. वाव, कलर काय बाहेर भारी आलेला आहे, शाईन बघा आणि दिसतो सुद्धा किती अट्रॅक्टिव्ह, एकदम मस्त असा. ते मिठाई बाहेर आणण्यापेक्षा 5 मिनिटात होणारी ही मिठाई किंवा लाडू म्हणू शकता, नक्कीच करून बघा. दिसायला सुद्धा खूप छान दिसतात आणि चवीला तर विचारूच नका, एक नंबर असे लागतात. तर इथं बघा माझ्याकडे आहे नारळाचा बुरादा, त्यांनी थोडीशी अशी मी डिझाईन करून घेत आहे, म्हणजे आणखीन दिसायला आपले हे लाडू आहेत ना एकदम चिकने छान असे दिसले जातील, अशा पद्धतीने आपल्याला घालायचं आहे. मग कशी वाटली आजची रेसिपी, आवडली का नाही मला कमेंट करून सांगा. आणि एक एवढ्या भारी लाडूला एक लाईक बनतो, हां पटकन एक लाईक करा. तुम्हाला सांगितलं होतं का नाही, मावा, खवा, दूध पावडर किंवा तूप ह्यातलं आपण काहीच न वापरता मिठाई करणार आहोत. तर अगदी आपण तशीच केली का नाही, 3 साहित्य वापरून अशी मिठाई केलेली आहे. तर आता तुम्ही वरून तरी लाडू बघितले कसे झालेत, वाव काय भारी दिसतात, पण आतून सुद्धा बघितले पाहिजेत कसे दिसतात. तर बघा आपण आतमध्ये छोटे लाडू व्हाईट कलरचे ठेवले होते ना, त्यामुळे बघा ही मिठाई दिसायला किती छान दिसते. कारण आपण किती महागडी आणू पण घरच्या घरी बघा स्वस्तात मस्त अशी आपली मिठाई तयार झालेली आहे आणि मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारे असे लाडू झालेले आहेत. आणि तुम्हाला हे लाडूच सांगत असतील वाव काय भारी झालेले आहेत, मी काही वेगळं सांगायची गरज नाही. तर बघा एकदम मऊसूत सॉफ्ट असे पेढ्यासारखे झालेले आहेत. आणि असे पेढ्यासाठी होण्यासाठी काय करायचं ह्या सगळ्या टिप्स मी या व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि नक्की एकदा ट्राय करून बघा. चला मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा तांदळाचे लाडू करण्यासाठी इथं घेतलेले आहेत मी 1 कप तांदूळ आणि हा तांदूळ आहे राशनचा जो मिळतो ना तो 1 कप तांदूळ आहे, साधाच तांदूळ आहे. तुम्हाला ह्याच्या ठिकाणी दुसरा कुठला आवडत असेल तो घेतला तरी चालेल. तर आता आपण हा स्वच्छ धुवून घेणार आहोत, कारण ह्याच्यात जरा घाण जास्तच असते, तर त्यामुळे 3 ते 4 वेळा आपण हा तांदूळ धुवून घेणार आहोत आणि तोही हाताने चोळून चोळून अशा प्रकारे धुवून घ्यायचा.
बघा किती घाण आहे. तर आता आपण हे पाणी बदलून स्वच्छ असे 2 ते 3 वेळा धुवून घेतलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये स्वच्छ पाणी घालून हे चांगले 4 तास इतके मी भिजत ठेवणार आहे. पण तुमच्याकडे वेळ असेल ना तर एक रात्र हे असेच तांदूळ पाण्यामध्ये ठेवायचे. तर आत्ता माझ्याकडे वेळ नाही, मला लाडू करायचे आहेत, तर काय केलं, फक्त हे मी 4 तासासाठी तांदूळ भिजत ठेवले होते आणि 4 तासानंतर बघा हे तांदूळ चांगले भिजलेले आहेत. तर आता आपल्याला काय करायचं आहे बघा, ह्या तांदळातलं पाणी आहे ना ते सेपरेट करून घ्यायचं आहे. तर ही बघा चाळण, तर ही सगळ्यांच्याच घरी असते. तर आता आपण ह्या चाळणीवरती तांदूळ घालून घेणार आहोत, म्हणजे पाणी जे सगळं आहे ना निथळलं जाईल. तर आपल्याला अशा प्रकारे पसरून घ्यायचं आहे आणि हे तांदूळ ना चांगले 1 तास 2 तास इतके घरामध्ये सुकवायचे आहेत, उन्हाला वगैरे ठेवायचं नाही आणि जास्त हे पूर्ण सुकूनसुद्धा घ्यायचे नाही. थोडंसं आपल्याला ओलसर असे आपल्याला हे तांदूळ हवेत, पूर्ण ओलसर नको. जर कडकडीत तांदूळ तुम्ही वाळवलात तर लाडू हे कडक होतील, नरम होणार नाहीत. तर बघा फक्त मी एक चांगलं 2 ते 3 तास इतकंच घरात फॅनखाली सुकवलं होतं. तर बघा थोडंसं आंबट कचवलं म्हणतात ना तशा प्रकारे हे आहे. तर आता आपण हे भाजून घेणार आहोत. तर आता भाजायला बघा मी इथं लोखंडी तवा ठेवला आहे, तुमच्याकडे नसेल साधी कढई घेतली तरी चालेल. आता आपल्याला हे तांदूळ ना भाजून घ्यायचे चांगले. आता आपले जे सुकलेले तांदूळ होते ना ते तव्यावरती घातलेले आहेत आणि आता आपण एकसारखं असं परतत राहणार आहोत, म्हणजे ना तांदूळ कुठेच करपला जाणार नाही आणि सगळीकडून चांगला भाजला जाईल. आता आपल्याला चांगला लालसर कलर असतो का नाही तसा आपल्याला हा तांदळाचा कलर आणायचा आहे. चांगलं भाजून भाजून हे सतत भाजत राहायचं, कच्चं ठेवायचं नाही, नाहीतर लाडू लगेच हे खराब होतात. त्याच्यामुळे हे भाजणं खूप महत्त्वाचं आहे. तर बघा इथे कसा लालसर कलर आलेला आहे, एकदम गोल्डन असा. तर आता आपले हे तांदूळ चांगले भाजून झालेले आहेत. बघा बरं एकसारखे सगळीकडे तांदूळ छान भाजले. गॅस बंद केला आहे आणि खाली एका ताटामध्ये आपण हे काढून घेणार आहोत आणि हे आपल्याला आता थंड करून घ्यायचं आहे. तर फॅन खाली ठेवला तरी चालेल, लगेच थंड होतं. तर बघा आता हे थंड करून आणले, आता मी सहज हातामध्ये याला पकडू शकते. आता आपण हे मिक्सरला दळून घेणार आहोत. जर तुम्ही जास्त प्रमाणात करत असाल तर गिरणीवरनं दळून आणलं तरी चालेल, पण आता इथं मी थोड्याच प्रमाणात करते तर त्यामुळे मग मिक्सरलाच लावून घेते. तर बघा आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ना हे सगळंच बसतंय, तर इथं मी सगळंच घालून घेतलेलं आहे आणि आता हे मस्त दळणार आहे मिक्सरला, पावडर करायचे आहे आपल्याला. तर चला आता मिक्सरला पावडर करून घेऊन येते. तर बघा मिक्सरला ह्याची पावडर करून घेऊन आलेली आहे, पण आता आपल्याला चाळून घ्यायचे, म्हणजे जरा जास्तच जाड जाड असेल मग तो लाडू खाताना जास्त दाताखाली येईल, त्याच्यामुळे ना जरा हे असं चाळूनच घ्यायचं आहे. तर बघा इथे जास्त जाड जाड निघालं, तर आता परत हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घेतलेलं आहे. तर आता मी हे चाळत बसत नाही, कारण ह्याच्यातलं परत आता थोडंसं निघेल, मग ते वाया जाण्यापेक्षा हे सगळंच मी ह्याच्यामध्ये घालते आणि हे पावडर झालेलेच आहे. आता तुम्हाला इथे बघूनच समजत असेल. तर छान इथं आता आपलं हे लाडू करण्यासाठीचं पीठ घरच्या घरी तांदळाचं तयार झालेलं आहे. बघू शकता इथे मस्त हे आपलं पीठ झालेलं आहे. गिरणीवर न जाता घरच्या घरी मिक्सरला असं आपण पीठ करून घेतलेलं आहे. गॅसकडे वळूया, ते म्हणजे गॅसवरती पॅन ठेवला आहे आणि ह्याच्यामध्ये अगोदर मी थोडंसं गरम पाणी करून काढलेलं आहे, कारण अगोदर कुठला तिखट पदार्थ केला असेल तर त्याची चव लाडूला यायला नको म्हणून.
तर बघा पॅन तापल्यानंतर ना ह्याच्यामध्ये 1 चमचा इतकं तूप घातलेलं आहे आणि तूप ना हे सगळीकडे पॅनला आपल्याला अशा प्रकारे पसरून घ्यायचं आहे. तर आत्ता लागणार आहे आपल्याला गूळ. तर गुळाचं प्रमाण बघा, 1 कप तांदूळ घेतले होते तर 1 कप गूळ हे प्रमाण बरोबर आहे. आणि इथं मी हा काळा गूळ घेतला आहे, तुम्हाला कुठला दुसरा आवडत असेल तो घेतला तरी चालेल. तर हा आता आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे. तर ह्याच्यामध्ये पाणी वगैरे घालायचं नाही आपल्याला, गूळ असाच वितळवायचा आहे. गॅस हा फास्ट ठेवायचा नाही, बारीक ठेवायचा, म्हणजे गूळ हा छान वितळला जाईल. फास्ट गॅसवर हा गूळ कडक होतं. तर बघा हा गुळाचा पाक झाला कसा ओळखायचा, तर गॅस हा वाढवायचा नाही, तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे. तर बघा सतत हे हलवत राहायचं, ह्याला सोडायचं नाही एकट्याला. आणि नंतर असं फेसाळलेलं दिसलं ना की समजायचं हा गुळाचं बरोबर झालेला आहे. तर बघा इथे फेसाळलेला आहे का नाही, हे गुळाचा पाक झालेला आहे असं समजायचं. नंतर इथं बघा 1 वाटी ओलं खोबरं आहे ना खिसून घातलं. आता खोवून ह्याच्यामध्ये खोबरं घालायचं होतं, पण झालं कसं मी सांगते, थांबा हां. तर आता 1 वाटी सुकं ओलं खोबरं घातलं. नंतर ह्याच्यामध्ये जे आपण तांदळाचं पीठ केलं ते घालून घेतलं आणि सगळं आता आपण मिक्स करणार आहोत. तर ओलं खोबरं हे खाऊन घालायचं. तर झालं कसं, नारळ फोडल्यानंतर नारळ ना अख्खाच निघाला, तर त्याच्यामुळे मी खिसला, म्हणजे खवायला येत नव्हता तो, त्याच्यामुळे खिसून घातलेला आहे. पण मी खोबरं हे बारीक खिसणीनेच खिसलं होतं बरं का, नाहीतर मोठ्या खिसणीने खिसलं तर खिस मोठा पडेल, दुसरं काहीच नाही. तर बघा ह्याच्या फ्लेवरसाठी ना आपण घालणार आहोत विलायची पावडर आणि छान हे मिक्स करणार आहोत. तुम्हाला ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट आवडत असेल ते घालू शकता, खसखस भाजून घालू शकता. तर बघा आता आपल्याला हे छान याचा एकसारखा गोळा येऊसपर्यंत परतत राहायचं आहे. तर बघा इथे तुम्हाला एक जीव ह्यांचा गोळा झालेला दिसत असेल का, मस्तपैकी असं स्पॅच्युलाने मी मिक्स करून घेतलेला आहे. पण हे लाडू कुठे बनले जातात तुम्ही ओळखलं का? नाही ओळखलं ना तर हे लाडू बनले जातात जास्त प्रमाणात कोकणामध्ये, कारण कोकणामध्ये तांदूळ जास्त पिकला जातो, नारळ जास्त येतात, मग त्यामुळे ओलं खोबरं घालून हे तांदळाचे लाडू केले जातात. तर आता मी कुठली आहे तुम्ही ओळखलंच असेल, सध्या राहिला. तर बघा हे मिश्रण एकजीव झालं ना तेव्हा समजायचं छान असं तयार आहे. मग खाली एका ताटामध्ये काढलं. गरम असताना लाडू करायला घ्यायचे नाहीत, नाहीतर गुळाचा झटका तुम्हाला माहितीच आहे, हात भाजून घ्याल, दुसरं काही नाही. तर बघा हे थोडंसं थंड झालं ना मगच आपल्याला ह्याचे लाडू वळायला घ्यायचे आहेत. तर बघा एका हातात जेवढा गोळा येतो ना त्या प्रकारे लाडू करून घ्यायचे. आणि बघा गोल गरगरीत इथे आपला लाडू तयार. बघू शकता किती छान झाला आहे. आणि ह्याला हवी ती डिझाईन करू शकता, ड्रायफ्रूट लावू शकता किंवा डेसिकेटेड कोकोनटमध्ये बुडवू शकता किंवा खोवलेलं खोबरं असतं तेच थोडंसं बाजूला ठेवायचं आणि वरनं डेकोरेशन करायचं. तर एक लाडू तर तयारच झाला. तर अशा पद्धतीने आणखीन दुसरा एक लाडू करून घेते. आणि बघा तुम्हाला शेवटचा लाडूसुद्धा मी दाखवते, कारण शेवटचा लाडूसुद्धा सहज करायला येतो. बघून घ्या इथे बघा सहज वळला जातो तो सुद्धा, अगदी सोपं आहे. आहे का झंझट तामझाम? नाही, एकदम सोप्या पद्धतीत अगदी कोणी बॅचलरसुद्धा हे लाडू करू शकतील, इतके सोपे आहेत. तर बघा इथे सगळे लाडू केलेत आणि 1 कप तांदळापासून बघा किती भरपूर असे आपले लाडू झालेत. बघा मी काय केलं, अगोदर सगळे लाडू करून घेतले एक हाताने आणि नंतर ना हे असं ओलं खोबरं आहे थोडंसं खवलेलं, त्याच्यामध्ये अशा प्रकारे डेकोरेशन करून घेतले. आणि इथं खाण्यासाठी तयार आहेत आपले तांदळाचे लाडू. झटपट केव्हाही गोड करून खाऊसं वाटलं ना, एकदम कमी पैशामध्ये होतं. तांदूळ घरातले असतात, गूळ तर एकदम स्वस्त आहे. नक्की एकदा तुम्ही ट्राय करू शकता. अगदी मऊसूत पेढ्यासारखे होतात, तुम्हाला इथे बघूनच समजत असेल. चला मग असल्या भारी व्हिडिओला एक लाईक बनतोच. कमेंट करून सांगा मग रेसिपी आवडली का नाही. आणि हो, तुम्हाला सांगितलेलंच आहे, चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, म्हणजे माझे व्हिडिओ तुम्हाला सगळे पाहता येतील. की ट्राय करा. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.